कृष्णामाई बोरवेल आमच्याकडे साडेचार इंच, सहा इंच आणि साडेसहा इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच एच डी पी पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील. तसेच रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस अडतीस बारा त्रेसष्ट.
kankavli शहरात सध्या भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढतच चाललाय. गेले काही दिवस भटक्या कुत्र्यांनी शहरवासीय त्रस्त झाले असतानाच kankavli टेंबवाडी परिसरात म्हशीच्या रेडकूवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करत अक्षरशः त्याचा कोतळा बाहेर काढला. जिवंत रेडकावर केलेल्या हल्ल्यात अक्षरशः टेमवाडी परिसरात हे रेडकू विव्हळत पडलं होतं. भटक्या कुत्र्यांनी या रेडकावर केलेल्या हल्ल्यामुळे kankavli शहरातील भटक्या कुत्र्यांचा उपद्रव पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. kankavli नगरपंचायतचे मुख्याधिकारी या प्रकरण प्रकरणाकडे कशा प्रकारे पाहतात हा सवाल kankavli वासियांमधून उपस्थित केला जातोय. दरम्यान या रेडकाचे कुत्र्यांनी लचके तोडले असून याबाबत kankavli नगरपंचायतकडून तातडीनं उपाययोजना केल्या जातात का असा सवाल सध्या उपस्थित केला जातोय. kankavli नगरपंचायतवर गेले दीड वर्ष प्रशासकीय राजवट आहे. तत्पूर्वी नगरपंचायत सत्ताधिकाऱ्यांकडून भटक्या कुत्र्यांची नसबंदी केली जात होती. मात्र गेली दीड वर्ष भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला जात नसल्यानं त्यांचा उपद्रव हा वाढतच चाललाय. शहरातील मच्छी मार्केट ते बांधकरवाडी दरम्यान भटक्या कुत्र्यांचा मोठा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. तर टेमवाडी कांबळे गल्ली या परिसरातही भटकी कुत्री लहान मुलं तसंच जनावरांवर धावून जात आहेत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.